नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहता Awaj Lokashahicha. मित्रांनो, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये अनेकांना लोकांच्या हितासाठी समाजसेवेचं काम करणारी नामी संधी मिळणार आहे आणि त्या संधीचं पर्व सध्या दौंड तालुक्यात सुरू आहे. दौंड तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी आहे. अनेकांनी अर्ज भरलेले आहेत. सत्तावीस तारखेला माघार दिन आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट, भारतीय जनता पार्टी तसेच अन्य छोट्या मोठ्या पक्षांनी या निवडणुकीत सहभाग जसा घेतला तसाच काही समाजसेवक असलेल्या अपक्ष व्यक्तींचे सुद्धा अर्ज त्याच्यामध्ये आहेत. सत्तावीसला किती माघार होते हे आपल्याला सरकारी आकड्याच्या नुसारच कळेल, पण तोपर्यंत ज्यांना सामाजिक आवड आहे, सेवा करायची अशी माणसं आम्ही माघार घेणारच नाही म्हणून त्यांच्याशी सुसंवाद करणं आम्हाला योग्य वाटतं. आज आमच्याबरोबरती एकोणपन्नास भाग यवत बोरी खडक जिल्हा परिषद गट यामध्ये रामदासजी अशोक दोरगे हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झालेले आहेत. निवडणुकीच्या प्रचारामध्ये त्यांना अग्रभागी जाण्यासाठी आता फक्त अडसर आहे तो चिन्हाचा. सत्तावीस तारखेनंतर त्यांना चिन्ह मिळालं की त्यांची घोडदौड जोमानं सुरू होईल यात शंका नाही. नागरिकांच्या खास मागणीसाठी आणि त्यांच्याकडून त्यांना मिळालेल्या रिस्पॉन्ससाठी ते या निवडणुकीत सहभागी झाले. रामदासजी नमस्कार.
नमस्ते सर.
आवाज लोकशाहीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. ही निवडणूक तुम्हाला लढवायची तर त्याचं कारण काय?
ही निवडणूक लढवण्याचं मुख्य कारण या परिसरातील अनेक नागरिकांची मागणी आहे की तुमच्यासारख्या युवकांची या परिसरामध्ये गरज आहे. यापूर्वी मी पुरंदर उपसा सिंचन योजनेवरती काम केलं आणि ते काम करीत असताना पंधरा दिवस मी त्या योजनेवरती काम केलं. अनेक त्रुटी आहेत पुरंदर उपसा सिंचन योजनेमध्ये. तर मी काम करीत असताना त्या अनेक भागातील शेतकऱ्यांशी माझे मैत्रीपूर्ण संबंध झाले. तर त्या अनेक शेतकऱ्यांनी मला सांगितलं की तुमच्यासारख्या युवकाची या परिसराचे नेतृत्व करण्याची गरज आहे. त्यामुळं नागरिकांच्या आग्रहास्तव मी या जिल्हा परिषदच्या निवडणुकीला सामोरे जात आहे.
मला सांगा, निस्ता पुरंदर उपसा हा विषय तुमच्या समोर आहे का यापूर्वी तुम्ही लोकसेवेसाठी, समाज करण्यासाठी याच्यामध्ये उतरलेले आहात?
यापूर्वी मी निश्चितच समाजसेवा केलेली आहे. माझ्या क्षमतेप्रमाणे, माझ्या संपर्काप्रमाणे मी आमच्या गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये गरजू विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी शाळेमध्ये येताना जे गरीब नागरिकांचे विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी जिल्हा परिषद शाळा सोडून दुसरा पर्याय नसतो, त्यांना जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण घ्यावं लागतं. त्या मुलांसाठी मी माझ्या मित्रांचं एक उमेद सोशल म्हणून फाउंडेशन आहे पुण्यामध्ये, त्या फाउंडेशनच्या माध्यमातून शंभर सायकली वाटण्याचं काम गावामध्ये केलेलं आहे. तसेच मी गावामध्ये आरोग्य निधीचं काम असेल किंवा वैयक्तिक लोकांच्या काही अडचणी असतील पंचायत समितीच्या माध्यमातून, कोणाचं मोटरचं प्रकरण असेल, कोणाचं पुट्टी मिशनचं असेल किंवा कोणाचं जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ताडपत्रे असतील, ज्या ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून योजना आहेत त्या योजना शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे.
मला सांगा, या तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तुल्यबळ उमेदवार असताना तुम्हीही या दोघांना समोर ठेवून <clears throat> तुमचं लक्ष जिल्हा परिषदेकडे केंद्रित करताय, तर याबद्दल तुम्हाला अडचण येणार नाहीत का?
अडचणी निश्चितच भरपूर आहेत, परंतु त्या अडचणी सोडवण्याचं काम धैर्य आणि ताकद माझ्यामध्ये आहे आणि मी कोणाच्या विरोधात ही निवडणूक लढवीत नाही. मी जनतेची जनसेवा करण्यासाठी ही निवडणूक सर्वसामान्य जनतेच्या पाठबळावरती लढवत आहे. त्यामुळे जरी मला काही अडचणी कोणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला तरी जनता निश्चितच त्या अडचणी माझ्या सोडवतील आणि त्यावेळेस जनता माझ्या पाठीशी उभी राहील.
सत्तावीस तारखेला माघार घ्यायचा दिवस आहे आणि तुम्ही गाव पातळीवर असेल, तालुका पातळीवर असेल, कुठल्या तरी एखाद्या नेतृत्वाची मदत घेऊन त्यांचे कार्यकर्ते म्हणून सेवाभावी संस्थेचा एक पदाधिकारी म्हणून काम करताय. जर सत्तावीस तारखेला तुम्हाला या दोन्ही गटापैकी ज्या गटाचं तुम्ही काम करताय ते आता आम्ही नंतर विश्लेषण करू, आणि माघार घे म्हटलं तर तुम्ही काय करणार?
नाही, ज्या मी गटाचं काम करत आहे त्या गटांच्या गटाकडे मी उमेदवारी मागितली नव्हती आणि त्या गटाला विचारून मी फॉर्मही भरलेला नाही. मी माझ्या लोकशाहीतला जो अधिकार आहे संविधानाने दिलेला आहे, मी सर्व गटाची परिस्थिती बघितली आणि त्या परिस्थितीवरती माझा मी माझ्या वैयक्तिक विचाराने फॉर्म भरलेला आहे. त्यामुळे कुणी मला फॉर्म माघारी घेण्यासाठी प्रेशर करण्याचं काही कारण नाही.
मित्रांनो, आपल्यासमोर रामदास अशोकजी जगताप सॉरी सॉरी दोरगे यांनी आता अतिशय प्रामाणिकपणानं आपलं मत व्यक्त केले.
दोरगे.
ते म्हणतात की मी कुठल्याही राजकीय पक्षाला विचारून अर्ज भरलेला नाही आणि म्हणून मी कुणाचाही विचार ऐकून अर्ज माघारी घेणार नाही. लोकांची खऱ्या अर्थानं मला मागणी आहे आणि त्याचा विचार करून लोकशाहीचा अधिकार म्हणून मी ही निवडणूक लढवतोय, त्यामुळे माघार घेण्याचा प्रश्नच नाही. <clears throat> दोरगे साहेब हे काही काळ राष्ट्रवादी युवक अध्यक्षपदी त्यांनी काम केलेलं आहे. त्यांची राजकारणाची ओळख सन दोन हजार नऊ पासून सुरू झाली.
आणि हळूहळू ते समाजातल्या विविध घटकांसाठी सामाजिक काम करू लागले. दरम्यानच्या काळासाठी त्यांनी शेतकऱ्याच्या सिंचनासाठी पुरंदर उपसाकडे लक्ष दिलं, शाळेतील विद्यार्थ्यांकडे पाहिलं, आरोग्याचा प्रश्न सुद्धा ते पुढे मांडतात की ज्या दीन दलित पीडित आणि वंचितांना ज्याची गरज असते तो गरीब वर्ग हा खऱ्या अर्थानं जिल्हा परिषदेच्या सेवा सुविधांना धरून असतो आणि ती सेवा सुविधा त्यांना मिळाली पाहिजे ही माफक अपेक्षा त्यांची असते आणि ती देण्यासाठी मी कटिबद्ध राहील असं ते आठवण करून सांगतात. ही निवडणूक खऱ्या अर्थानं फार मोठी लक्षवेधी होणार आहे. भारतीय जनता पार्टीचे सध्याचे विद्यमान आमदार राहुल कुल आणि माजी आमदार रमेश थोरात या दोन नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये अनेक कार्यकर्ते निवडणुकीत उतरलेत आणि या सर्वांना समोर ठेवून मी निवडणूक लढवतोय, पण ती कोणाच्या द्वेषापायी नाही, दोष नाही, द्रोह नाही आहे, ती खरं लोकशाहीने दिलेल्या अधिकाराची कुस्ती आणि म्हणून मी लढवतोय निवडणूक, माघार घेणार नाही असं ठामपणाने सांगून जनतेच्या सेवेसाठी हा सेवक तयार होतोय. चिन्ह मिळाल्यानंतर चिन्ह मिळाल्यानंतर मी निवडणुकीला सामोरं जाणार आणि लोकांच्या मताचा आशीर्वाद घेऊन निवडून सुद्धा येणार अशी ते ठामपणाने सांगतात. अशोकजी, तुम्ही आवाज लोक सॉरी रामदासजी, तुम्ही आवाज लोकशाहीमध्ये आलात, आमच्याशी संवाद साधलात, आम्ही तुमचे आभार आहोत.
रामदास,
आगामी काळातल्या निवडणुकीमध्ये तुम्ही तुमचा प्रवास जोमानं जोरदार करताल अशी अपेक्षा आम्ही या निमित्तानं ठेवतो. धन्यवाद.
धन्यवाद.